नमस्कार मित्रांनो, आपल्या YouTube channel Akshay goat farming मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तरी तुम्हाला आपल्या चॅनलवर सगळी ओरिजिनल माहिती मिळाली जाते. कारण की का असं नाही की बाबा मी तुम्हाला उठून माझं युट्यूब चॅनल काढून डायरेक्ट तुम्हाला माहिती द्यायला, तर तसं काय नाही मित्रांनो. मी स्वतःही 5-7 वर्षे ह्या शेळीपालनामध्ये आहे, शेळीपालनामध्ये, आणि 100% माझा अनुभव हा प्युअर आहे. त्यामुळे मी तुम्हाला ही माहिती देतोय. आणि कसं आहे की भावानं, ही कसं होतंय की ह्यामध्ये शेळीपालनात उतरत असताना तर तुम्ही जर उतरायला लागलाय बाबा आणि ते उतरताना तुमची निवड बाबा चुकली, कारण की मी लय माणसाबरोबर असं बघितले की त्यांची निवड चुकते बाबा. आणि निवड चुकल्यामुळे कसं होतंय की निवड चुकल्यामुळे त्यांचा पाया खच्चीकरण होते. पहिल्यांदाच पाया खच्चीकरण झाल्यामुळे आहे ना त्यांना ती जी शेळीपालनात सक्सेस आहे ती कधीच कळत नाही मित्रांनो. शेळीपालनात भरपूर सक्सेस आहे आणि जर शेळीपालनात सक्सेस जर व्हायचं असलं तर तुम्हाला ही पहिल्यांदा पायरी तुम्हाला तुमच्या शेळीपालनात किंवा तुमच्या त्या शेळीपालनाच्या जिंदगीत येते. शेळीपालनाच्या जिंदगीत येते म्हणजे कसं होते की तुम्ही जी 5-6 वर्ष काढताय तर तुम्हाला लवकर जर सक्सेस व्हायचं असलं तर ही कसं करावं लागते की बाबा तुमची निवड म्हणजे पाया खालचा जे पाया आहे ते चुकला नाही पाहिजे मित्रांनो. तर पाया चुकून म्हणजे तुम्हाला एक गोष्ट करावं लागते मित्रांनो. तर न पाया चुकण्यासाठी तुम्हाला त्या उतरताना पहिल्यांदा शेळीपालनाची शेळीची निवड जमली पाहिजे. आणि पहिली पायरी कुठली, त्यात दुसरी पायरी कुठली, तिसरी पायरी कुठली, तर ती तुम्हाला ध्यानात आली पाहिजे की पहिल्यांदा पहिली पायरी कुठली निवडायची तुम्हाला, दुसरी पायरी कुठली निवडायची, तिसरी पायरी कुठली निवडायची. आपल्या आजच्या विषयामध्ये बिटल निवडावं का देशी शेळी निवडावं, तर माझं मित्रांनो म्हणणं आहे की तुम्ही जर पहिल्यांदा जर करायला लागला चला शेळीपालन, तर शेळीपालन करताना मित्रांनो कुठलाही माणूस श्रीमंत नसतोय. तर आपल्याला कसं होतंय की श्रीमंत माणूस नसतोय आणि गरीबच माणसं 90% मी आपले शेळीपालन करणार मी सर्व माणसं बघितलेत की गरिबीतनं वर चाललेले असते ते. तर मित्रांनो कसं करायचं, आपण गरिबीतनं वर चाललोय तर आपली निवड बिन चांगली करा. माझी कळकळीची विनंती आहे मित्रांनो, तुम्हाला जर निवड चुकली तर तुम्ही नक्की तुमचं संयम खाली बसणार आहे व संयम खाली बसल्यामुळे तुम्ही कसं करणार की शेळीपालन सोडून देणार आहे, तुम्हाला शेळीपालनातलं सक्सेस कधीच कळणार नाही मित्रांनो. त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे. तर तुम्ही काय करायचं आहे पहिल्यांदा मी सांगतोय तसं करा तुम्ही स्टेप बाय स्टेप. तर तुम्ही पहिल्यांदा जर शेळीपालन चालू करत असला तर मित्रांनो नक्कीच तुम्ही देशी शेळीपासून चालू करा. का बरं मी देशी शेळीपासून म्हणतोय, तर कारण का देशी शेळीपासून केलं तर तुम्हाला अडचणी पहिल्यांदा भरपूर येणार नाही त्या. तर तुम्ही म्हणणार मग आता बिटलमध्ये अडचणी भरपूर आहेत का? नक्की तर मित्रांनो बिटलमध्ये अडचणी भरपूर आहेत त्या. तुम्हाला पहिल्यांदा बिटल शेळीला कसं होतंय की प्रॉपर बिटल शेळी ही देशी शेळीपेक्षा आजारी पडायला जास्त आहे. आता तुम्ही म्हणणार बिटल आणि देशी शेळी कशी ओळखायची, तर बिटल शेळी ओळखताना पहिल्यांदा तुम्हाला तिची खानखून सांगतो. बिटल शेळी जर मित्रांनो ओळखायची झाली, कानाला लांबडी असते, नाकपुडा तिचा वाकडा बेंड झालेला असतो, शिंग अशी डोक्याच्या मागेतल्या बाजूला गेलेली असते आणि शेळी हाडान मोठी असते.
हाडान मोठी असते आणि खायला पण जास्त प्रमाणात. हा शेळी एकमेव त्याचा स्वभाव असा आहे की ती शेळी शांत असते. आणि देशी शेळी मित्रांनो कशी ओळखायची, तर देशी शेळी ओळखताना ध्यानात ठेवा की शेळीचा कान हा आकूड असणार आहे आणि तोंडालाही ती आकूड असणार आहे, लांबवर नसणार आहे, तिला नाकाला बेंड वगैरे नसणार आहे, शिंग डोक्याच्या मागे नसणार आहे, तर ती कडल अशी असणार आहे ती शिंग किंवा वेडी वाकडी इकडे तिकडे असणार आहे. आणि शेळी स्वभाव एकदम कडक किंवा कडक स्वभाव किंवा एकदम चंचल स्वभाव असा असणार आहे. तिच्या ह्या स्वभावामुळे मित्रांनो, तिच्या चंचल स्वभाव व कडक स्वभावामुळे ती आजाराला जास्त बळी जात नाही, आजाराला जास्त बळी जात नाही. आणि तिचा स्वभाव एकदम कडक असल्यामुळे, चंचल असल्यामुळे ती वापूर वारंवार लवकर येते. कारण की कसं होते, या वर्षात तिची येतं बिन भरपूर तुम्हाला मिळेल. वर्षात एक 14 महिने काठी तुम्हाला 2 येतं मिळून जाते ती. तिचा स्वभाव चंचल असल्यामुळे, कडक असल्यामुळे आणि देशवाड असल्यामुळे कसं होते की तिथं तुम्हाला लवकरात लवकर तुमची 14 महिन्याच्या दोन येतं मिळून जाते. तर जर तुम्ही त्या शेळीला जर चांगलं सांभाळलं मित्रांनो, चांगलं सांभाळलं म्हणजे संधीचं प्रमाण मापात ठेवलं, चारा नियोजन मापात ठेवलं, पाणी चांगलं वापरलं तर तुम्हाला ती बिटल शेळीपेक्षा पण जास्त नफा देते. पहिला बिटल शेळी पण नफा देत नाही असं मी काय म्हणत नाही, बिटल शेळी नफा त्याच क्वालिटीमध्ये देते. पण तुम्हाला जेव्हा कधी उतरायचं बिटल शेळी पालनात मित्रांनो, तर बिटल शेळी पालनात तुम्हाला पहिल्यांदा देशी शेळी पालन करत करत 2 वर्ष तुम्हाला शेळीचा अनुभव आला का बिटल शेळी पालनात तुम्ही उतरा. आणि ती पण लगेच उतरायचं नाही. तुम्हाला काय करायचं आहे की 10 शेरड एक 2 वर्ष काय करायचं तुम्हाला देशी शेळी पालन करायचं आणि त्यात एखादी बिटल पाट किंवा बिटल शेळी आणून ठेवायचा आणि त्या शेळीवरनं तिचा अनुभव तुम्हाला ओळखायचा आहे की बाबा तिची खानखून ओळखायची आहे, बाबा तिला काय लागते नेमकं, आपल्या ह्या शेळीपेक्षा ती शेळी कशी काय वेगळी आहे आणि तिला त्यात खाणं पिणं, तिचं राहणीमान, तिचा स्वभाव ही तुम्हाला ओळखत जाईल आणि तुम्हाला मग मात्र बिटल शेळी पालनाकडे वळायचं आहे. तर मित्रांनो माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही पहिल्यांदा वळायचं जर असलं तर तुम्ही बिटल शेळीकडे वळू नका डायरेक्ट. तर तुम्ही वळायचं असलं तर देशी शेळीपासून चालू करा आणि देशी शेळी पालन चालू करत असता हळूहळू तुम्ही बिटलकडे वळा. तर बिटलचा प्रॉब्लेम काय आहे मित्रांनो, पहिल्यांदा जर वळलं तर तुम्हाला मी देशीचं सांगितलं की देशी बाबा कसं काय देशीला आपल्याला पहिल्यांदा केल्यामुळे काय प्रॉफिट होते, तर देशी केल्यामुळे तुम्हाला दवाखान्याला किंवा डॉक्टरच्या किंवा मेडिकलवाल्याच्या घेऱ्यात तुम्ही नाही येत, त्यामुळे तुम्हाला कसा उत्साह येतोय पहिल्यांदा आपल्याला करू असं करा असं वाटते मित्रांनो. कसं होते, मी लय जणांचं बघितले देशी पालनातून भरपूर पहिल्यांदा करून पहिली पायरी देशी पालन निवडल्यामुळे ती सक्सेस झाल्यात. कारण काय होते, लवकर लवकर येत होते त्यांची पटापटा येत जास्त होते ते आणि त्याचं खाणं पाणी हे काय मित्रांनो, पटापटा काय पण खाते ते, निरोगी राहते ते आणि त्यांचं खचीकरण होत नाही. त्यांचं खचीकरण न झाल्यामुळे मित्रांनो असं होते की आपलं बिन खचीकरण होत नाही, आपलं खचीकरण होत नाही आणि आपल्याला त्यातनं प्रॉफिट हळूहळू राहत जाते की राहत झाल्यामुळे आपल्याला पण उत्साह येतोय करायला. बाबा आपल्याला वाटते की हा खरंच की बाबा ह्या शेळी पालनातून आपल्याला भरपूर फायदा आहे. तर देशी शेळी पालन नक्कीच मित्रांनो पहिल्यांदा करा तुम्ही. आणि बिटल मी का बरं करू नका म्हणतोय, तर बिटल असं आहे की मित्रांनो पहिल्यांदा जर तुम्ही केलं तर बिटलमध्ये तुम्हाला अशा अडचणी येणार आहे की बिटल शेळी पालनाचं आजारी पडण्याचं प्रमाण हे जास्त आहे कोणत्या शेळीपेक्षा, देशी शेळीपेक्षा. कारण की तुम्हाला पहिल्यांदा चारा नियोजन, पाण्याचं नियोजन, त्यांचं राहणी पाण्याचं नियोजन कुठलाच माणूस मित्रांनो पहिल्यांदा शिकून आलेला नसतोय. कसं होतंय की आपण हळूहळू शिकत चाललेलो असतोय आणि स्वतःचा दुसऱ्यांनी सांगण्यापेक्षा स्वतः अनुभव घेतलेला हा सोन्यावानी मित्रांनो पिवळा असते. तर कसं आहे माहिती आहे का, स्वतःचा अनुभवावरच आपण उतरायचं आहे, ना की दुसऱ्या भरोश्यावर. माझा तर अनुभव तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे की दुसऱ्याच्या खांद्यावर हात ठेवून मित्रांनो तुम्ही शेळीपालनात उतरू नका. तर शेळीपालनात उतरायचं असलं तर आपला स्वतःचा अनुभव घेऊन उतरा. त्यामुळे स्वतःचा अनुभव पहिल्यांदा तुम्ही देशी शेळीपासून चालू करून मिळवा आणि मगच उतरा. कसं होतंय मित्रांनो, दुसऱ्याच्या ऐकण्यावरनं तुम्ही दुसऱ्याच्या गोठ्यात जाऊन बघून किंवा दुसऱ्याच्या चकाकी शेरडांची बघून तुम्ही त्याला बाळून तुम्ही पहिल्यांदा उतरताना तुम्ही डायरेक्ट देशी शेळी पालनात उतरू नका. तर माझी कळकळीची विनंती आहे मित्रांनो, कारण की कसं होतं की लय फार माणसं अशी झालीत की मी बघितलेत की उतरते आणि त्यात त्यांचं गुडघ्यावर येते तिथे आणि अक्षरशः त्यांची अवस्था बघू बघू वाटत नाही, कारण की त्यांनी मेहनत मित्रांनो भरपूर केलेली असते. तर असं काय नाही करायचं, तर तुम्हाला मी सांगतोय असं करा, तुम्ही पहिल्यांदा देशी शेळीपालापासून चालू करा आणि परत परत तुम्ही बिटलकडे वळा. मी बिटलकर आता कसं प्रॉब्लेम येतात बिटलकडे तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर बिटलचा एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे हा आहे की तुम्हाला सांगतो त्याचा आजारपणाचा आणि 2 नंबर तिचा कासाचा प्रॉब्लेम. तुम्हाला चारा नियोजन जर नाही जमना, तिच्या पोटात जे आपण अन्न घालतोय तर तुम्हाला नीट घालायचं तर जमना, तर त्याचा प्रॉब्लेम अशी येते की ती शेळी हडकाय चालू होते मित्रांनो. तिच्या अंगावर मांस भरपूर राहत नाही, शेळी हडकाय चालू होते, शेळी लवकर वाप करत नाही, जरी वाप केली तर शेळी गाभ राहत नाही, कासाचा प्रॉब्लेम भरपूर येते ती. जर आहार तुमचा जर संतुलित आणि नीट जर होईना तर ती तुम्हाला प्रॉब्लेम नक्की येणार आहेत. आणि तुम्हाला कसं होते की ती शेळी आणलेल्या सकट तुमच्या किमतीला जात नाही, उलट कसं होते की ती तुम्हाला खटकाला 2 आणि 3 आणि 4 आणि 5 हजार रुपये द्यायला लागते. आणताना आपण आणतो शेळी किती तर ती बाबा 20-20 आणि 15-15 हजार रुपये देऊन आपण चांगली शेळी निवडतोय पहिल्यांदा ती. तर तसं नाही करायचं, तुम्हाला ती शेळी पहिल्यांदा निवडू नका, माझी कळकळीची विनंती आहे मित्रांनो.
तर आपल्याला कसं होतंय की बाबा आपल्याला जेव्हा बिटल शेळी निवडायची असते तेव्हा आपल्यामध्ये क्वालिटी आली पाहिजे मित्रांनो. आपल्यामध्ये क्वालिटी म्हणजे काय, आपलं शेडचं नियोजन प्रॉपर पाहिजे आणि शेडचं नियोजन, चारा नियोजन प्रॉपर पाहिजे. तुम्हाला सांगतो, पाण्याचं नियोजन प्रॉपर पाहिजे. आपलं ध्यान, आपला अनुभव ही सगळा प्रॉपर गोष्ट असल्याशिवाय तुम्ही बिटल शेळी पालनामध्ये उतरू नका मित्रांनो. कसं होतंय की कारण की मला ह्याचा अनुभव चांगला आहे आणि तुम्हाला जर ही देशी शेळी पालन कसं आहे मित्रांनो, पहिल्यांदा जर निवडायचं झालं तर देशी शेळी पालनात एक असं आहे की देशी शेळी पालन करायला लागलाय तुम्ही तर देशी शेळी पालनात तुम्हाला अशा अडचणी येत नाही. कारण का देशी शेळी पालनाला प्रॉपर काय नसू द्या, देशी शेळी पालन तुम्हाला मित्रांनो सांभाळून घेते. पहिल्यांदा माझा अनुभव असा आहे की ती तुम्हाला देशी शेळी पालन काय करते, सांभाळून घेते. तर तुमच्यामध्ये अडचण किती पण येऊ द्या, दवाखान्याची जर तुम्हाला ते सहजासहजी अडचण देशी शेळी देत नाही त्या मित्रांनो. देशी शेळी तुम्हाला दवाखान्याची अडचण देणार नाही, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा म्हणजे त्याला प्रॉपर नियोजन नसलं तरी त्या देशी शेळीला चालतंय मित्रांनो. आणि तिसरा मुद्दा म्हणजे शेळीला कसं होतंय की शेळी खंगायचं वगैरे कमी, आजारी पडून मराय बिरायचं तुम्हाला असं काय अडचणी डोळ्यासमोर येत नाही. कारण पहिल्यांदा तुम्हाला जर प्रॉपर नियोजन नाही तुमचं तर नक्की तुम्ही देशी शेळी पालनापासून चालू करा. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, मला तुम्हाला सांगायचं कळकळीने की बिटल शेळी पालनात सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हटला तर तुम्हाला सांगतो भावानो, त्याचे कोकरं जगत नाही ते मित्रांनो. कोकरं मरण्याचं प्रमाण ही जास्त बिटलमध्ये आहे. कारण की काय होतंय त्या बिटल पालनात तुम्हाला सांगतो तर कोकरं जास्त प्रमाणात डरंगळते आणि त्याची जास्त प्रमाणात मरते ते. त्याला जर ध्यान तुम्ही वेळेवर औषध पाणी नाही केलं, वेळेवर तुम्हाला त्याला जर चारा पाणी नाही केलं तर तुमची कोकरही जास्त प्रमाणात मरणार आहे. ती एवढी मरतील की मित्रांनो तुम्हाला विचार सकट करू शकणार नाही. कारण की ही स्वतः डोळ्यानं माझ्या बघितले मित्रांनो की बाबा किती माणसांना बिटलमध्ये अडचणी आल्या आणि किती जणांचं भावानं माझ्या अक्षरशः मी उघड डोळ्यानं बघितले की तुम्हाला माझा अनुभव सांगायचा म्हणजे माणसाचं एवढं खच्चीकरण बेकार झालंय बिटल पालनात की पहिल्यांदा करून की तुम्ही विचारही सकट करू शकत नाही. काय काय माणसाचं तर असं झालं की याच्यानं पैसे काढलेलं त्यांचं माघारी सकट मित्रांनो फिरलं फिरलं नाही. तर तसं काय करू नका. पहिल्यांदा तुम्ही माझी कळकळीची विनंती आहे मित्रांनो, तुम्ही करताना पहिल्यांदा देशी शेळी पालनापासून चालू करा. आणि देशी शेळी पालन चालू करत असताना असताना तुम्हाला एक डोसक्यात घ्यायचं आहे की बाबा देशी पालन शेळी पालन चालू करायला लागलोय आणि आपल्याला इकायची कला आपल्या अंगात पहिल्यांदा आणा मित्रांनो. जर तुम्ही जर आपला माल स्वतः जर पिकवायला लागला आणि पिकवताना माल जर तुम्हाला इकायचा नाही कळालं तर मित्रांनो ती तुम्हाला माल पिकवून सकट तुम्हाला काय फायदा नाही. तर कसं होणार आहे की तुम्ही स्वतः माल पिकवणार आहे, फायदा दुसराच खाऊन जाणार आहे ती. तर तसं काय करायचं नाही मित्रांनो. तुम्ही आम्ही स्वतः बाजारात बघितले की जी शेळी बाबा 11-11 आणि 12-12 हजाराला खटकाला जात असलेली शेळी ती मित्रांनो आपले शेतकरी मित्र 7 आणि 8 7 आणि 8 हजार रुपयाला देऊन येते ती वरली दुसरीच गबाळ हाणून जाते 4-4 आणि 5-5 हजाराचे. तर मित्रांनो माझी कळकळीची विनंती आहे, मी शेतकरी एक असल्यामुळे कसं होते की मला बाबा असं वाटतं की सगळ्या शेतकऱ्यांनी तुम्ही कसं करायचंय, तुम्ही देशी शेळी पालन करा मित्रांनो आणि पहिल्यांदा इकायला शिका तुम्ही.
चालू चालू देशी शेळी पालनात तुम्हाला अनुभव येत जाईल की तुम्हाला बाबा पिकवायचं कसं आणि विकायचं कसं. जर मित्रांनो तुम्हाला पिकवून जर विकायचं जर नाही कळालं तर काय शेळी पालनात फायदा नाही. नाही तर काय होतंय माहिती आहे का, आपण एवढं मरमर मरतोय, कष्ट करतोय आणि कष्ट केलेलं आपण चारा पाणी घातलेलं आपण एवढं सगळ्या दुनिया संकट आपण कुस्ती करून आपण ती शेळी पालन उभा केलेलं असते मित्रांनो. आणि ते आपल्याला कसं होतं की आपल्या पदरातच राहत नाही, कारण की आपली जुळी खालीच राहते मित्रांनो. कसं होतं, एवढं कष्ट करायचं ना दुसऱ्यानेच खाऊन जायचं, म्हणजे कसं आहे, खाऊ द्या दुसऱ्याने पण, मला म्हणायचं नाही की दुसऱ्याने पण खाऊ द्या, पण त्या प्रमाणात खाऊ द्या. जर एका शेळी पालनामागं शेळी मागं जर आपल्याला 4-4 पण 5-5 हजार जर माणसं खायला लागली तर आपलं कसं व्हायचं मित्रांनो. तर तसं नाही करायचं तुम्हाला. पहिल्यांदा नक्की माझी कळकळीची विनंती आहे, देशी शेळी पालन मित्रांनो नक्की करा तुम्ही. आणि देशी शेळी पालन करून तुम्ही त्यातनं हळूहळू पुढे जावा आणि मग मात्र हळूहळू तुम्ही बिटलमध्ये वळा. बिटलमध्ये नक्कीच पहिल्यांदा तुम्ही मित्रांनो वळू नका. आणि जरी तुम्ही वळाला तर तुमची परिस्थिती अशी होऊन जाईल की तुम्ही दुसऱ्या कोणाच तर बघून किंवा दुसऱ्यांच्या खांद्यावर हात ठेवून जर बिटल केलं तर तुम्ही नक्कीच त्यात अडचणीत भरपूर प्रमाणात येणार आहे. तर पहिल्यांदा वळताना नक्की माझं सांगणं आहे की तुम्ही देशी शेळी पालनात वळा आणि पहिल्यांदा इकाय शिका मित्रांनो. जर इकाय जर तुम्हाला हळूहळू कळालं तर तुम्ही नक्की त्यातनं पुढे जाणार आहे. आणि कसं इकायचं काय इकायचं माझ्या ह्या युट्यूब चॅनलवर मी सगळी माहिती मित्रांनो देतोय. तर हाय माझ्या प्लेलिस्टमध्ये व्हिडिओमध्ये माझ्या जाऊन बघू शकता की तुम्हाला शेरड बाबा आपण पहिल्यांदा घेताना कशी घ्यायची ती, विकायची कशी आहे ती, तर तुम्हाला ती सगळं खूप कळून जाईल. तर माझा भार हा सगळा देशी पालनाकडे मित्रांनो आहे. आणि देशी पालनात मी चालू केलं तर आता तुम्हाला सांगतोय की चांगला नफा मला त्यातनं मिळतोय. त्यामुळे तुम्ही करताना पहिल्यांदा देशी पालन नक्कीच करा. तर मित्रांनो तुम्ही म्हणसाल की देशी पालनात जास्त फायदा नाही, तर तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ पुढे माझा चालू आहे की मी एक एक पाटर माझे एका एका शेळीचे 2-2 आणि 3-3 पाटर कोकर घेतले ते तुम्हाला सांगतो त्याचे पैसे मी एका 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 पाटरागणी 14-14 15-15 हजार रुपये नुसते सड पाटर सडी सडी पाटर नेऊन मी खटकाला दिले ते मित्रांनो. तर एवढी इन्कम देशी पालनात पण जास्त आहे. मी छाती ठोकून तुम्हाला सांगू शकतो की बाबा देशी पालनात पण पैसा नफा भरपूर आहे तुम्हाला. तर मित्रांनो तुम्ही नक्की माझी कळकळीची विनंती आहे की माझा ही लाईव्ह व्हिडिओ बघा तुम्ही, ही माझी पाठ आहे तर तुम्हाला पाठ बघू शकताय की मी अशी पाटर 13, 14, 14 आणि 15-15 हजार रुपयाला मित्रांनो मी काठ्यावर घालून दिले ती.